बुलढाण्यातून मोठी ब्रेकिंग बातमी समोर येत आहे. चिखलीच्या भाजपच्या आमदार श्वेताताई महाले पाटील यांचे अंगरक्षक पोलीस कर्मचारी अजय गिरी यांनी स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली आहे. थोड्या वेळापूर्वीच बुलढाणा शहरात घडलेल्या या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. चिखलीच्या भाजपच्या आमदार श्वेताताई महाले पाटील यांचे अंगरक्षक पोलीस कर्मचारी अजय गिरी आज कर्तव्यावर नव्हते. आमदार श्वेताताई महादेव पाटील यांची सुरक्षा करण्यासाठी त्यांना पोलीस प्रशासनाच्या वतीने बंदूक देण्यात आली आहे. त्या बंदुकीतूनच त्यांनी स्वतःच्या डोक्यात गोळी झाडल्याची माहिती आहे. सध्या गिरी यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. गिरी हे बुलढाणा शहरात पोलीस वसाहतीत राहत होते. राहत्या घरीच त्यांनी स्वतःवर गोळी झाडली. जिल्हा सामान्य रुग्णालयातील डॉक्टरांनी गिरी यांचा मृत्यू झाल्याचे घोषित केले आहे. अजय गिरी यांची काही दिवसापूर्वीच मुंबईवरून बुलढाणामध्ये बदली झाली होती.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि राहा रोज अपडेट.